दोन दिरांनी आणि जावांनी मिळून तिला अशा पद्धतीने आणि इतके मारले की इंजेक्शन घेण्यासाठी देखील कुठेही जागा ठेवली नव्हती. ही सत्य घटना आहे सोलापूर जिल्ह्यातील. स्त्रियांवरती अत्याचार कशा पद्धतीने होऊ शकतो हे आता आपण वैष्णवीताई हगवणे हिच्या प्रकरणातून पाहिले आहेच. त्यातच एक केस अशी देखील समोर आलेली आहे की लग्नाला 18 वर्ष झाली आहेत, पण तरीही त्या ताईचा त्रास मात्र अजूनही थांबलेला नाही. चित्रांगना भोसले, ताईचे नाव बदललेले आहे, यांची ही व्यथा. सोलापूरमध्ये राहणाऱ्या चित्रांगना ताईचं 2007 साली लग्न झालं. त्यांना दोन मोठी मुलं आहेत. मोठा मुलगा 12वीत आहे तर लहान मुलगा 9वीमध्ये आहे. लग्नाला इतकी वर्ष होऊन देखील त्यांचा हा सासरचा जाच मात्र थांबलेला नाही. त्यांना इतकी अमानुषपणे मारहाण केली गेली की त्यांचा कानाचा पडदा फाटला. त्यांना त्या कानानं अजिबात ऐकू येत नाही. त्यामुळे त्यांना सोलापूरमधील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केले गेले. 2007मध्ये चित्रांगणा ताईचं लग्न झाल्यानंतर 6 महिने सारं काही व्यवस्थित सुरू होतं. त्यानंतर जसे नवलाईचे 9 दिवस संपल्यावरती ते सारं चित्र पालटलं. सासरच्या लोकांनी तिला जाच द्यायला सुरुवात केली. दर 6 महिन्यांनी ते तिला तुझ्या वडिलांकडनं पैसे आण असे सांगत असत. वडील देखील आपल्या मुलीचा संसार सुखाचा चालला पाहिजे म्हणून दरवेळेस सासरच्यांकडनं होणारी ती मागणी पूर्ण करत होते. पण काही दिवसांनंतर पुन्हा ये रे माझ्या मागल्या हा प्रकार सुरू होत होता. काही काळानंतर चित्रांगणाताई इतक्या जाचाला कंटाळल्या होत्या की त्यांनी आता सासरी जायचंच नाही असं ठरवलं होतं. कारण पैशासाठी त्यांचा सतत छळ होत होता. त्यामुळे त्यांच्या माहेरच्यांनी 498 कलम लावलं होतं. 2 वर्ष अशातच निघून गेले. त्यानंतर मात्र सासरच्या लोकांनी आपण आपापसात मिटवून घेऊया असं म्हणत पुन्हा ते चित्रांगणाताईला घरी नांदवायला घेऊन गेले. त्यांच्या वडिलांनी देखील आपल्या लेकीचा संसार उद्ध्वस्त होऊ नये म्हणून तिला पुन्हा समजावून सासरी पाठवलं. पण इतकं सारं होऊनही काही विशेष फरक पडला नव्हता. पुन्हा 6 महिन्यांनी मागच्याप्रमाणे सुरू झालं. खरं पाहता चित्रांगणाताईंना त्यांच्या लग्नाच्या वेळी हुंड्यामध्ये सोनं, घरात लागणारा पूर्ण संसार तसेच लग्नाचा पूर्ण खर्च करून मोठ्या थाटामाटात लग्न करून दिलं होतं. त्यानंतर त्यांच्या जावयाने मला एक दुकान पाहिजे अशी देखील मागणी केली. तेव्हा त्यांनी त्याला एक दुकान देखील ऑटोमोबाईल शॉप टाकण्यासाठी दिलं. जमीन घ्यायची आहे लाख रुपये द्या, सोनं घ्यायचं आहे 40,000 द्या. चित्रांगणाताईच्या नवऱ्याने तर सासरच्यांकडनं आत्तापर्यंत 3 मोबाईल देखील घेतलेले आहेत. कारण प्रत्येक वेळेस मोबाईल खराब झाला म्हणजे ते चित्रांगणाताईंना तुझ्या माहेरून मोबाईल आण असे सांगत असत.
त्याप्रमाणे चित्रांगणाताईचे वडील आणि त्यांचे भाऊ आपल्या जावयाची सर्व मागणी पूर्ण करत असत. पण हा सारा ध्यास चालला होता तो लेकीचा संसार सुरळीत चालावा म्हणून. चित्रांगणाताईचे वडील आणि भाऊ त्यांच्या नवऱ्याला सारं काही पुरवत होते, पण नवऱ्याची हाव मात्र काही संपत नव्हती. सतत कशा ना कशाची तरी मागणी होतच होती. सतत घरात काही ना काहीतरी चालतच असे. कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरनं भांडण काढायचं आणि त्याचं रूपांतर मारहाणीमध्ये करायचं. हाच प्रकार त्यांच्या घरामध्ये सतत चालू होता. 11 मेच्या दिवशी चित्रांगणाताईच्या धाकट्या मुलानं डाळिंबाची छोटी कळी तोडली. यावरून त्या मुलाला चित्रांगणाताईच्या दोन्ही दिरांनी खूप मारलं. त्यानंतर ते दोघे घरी आले आणि चित्रांगणाताईसोबत भांडू लागले. तू तुझ्या मुलाला वळण लाव नाही, असं करता करता भांडण इतकं टोकाला पोचलं की त्या दोन दिरांनी आणि त्यांच्या बायकांनी मिळून चित्रांगणाताईला विवस्त्र करून अशा पद्धतीने मारलं की त्यांच्या पूर्ण सर्वांगाला इजा झाल्या. त्यांना खाली पाडण्यात आलं. त्यांचे हातपाय धरून त्यांना काठीनं, लोखंडी रॉडनं मारण्यात आलं. यातही सगळ्यात विशेष बाब म्हणजे ते चौघेही जण तिला विष पिऊन मर असं म्हणत होते. त्या चौघांनीही ती विषाची बाटली चित्रांगणाताईच्या हाती दिली आणि तुझ्या हातानं तू विष पी आणि मर असे त्यांना जबरदस्ती करू लागले. जेव्हा चित्रांगणाताईनं त्या गोष्टीसाठी नकार दिला तेव्हा त्यांनी दुपारी 12 वाजेपासून ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत त्यांना एका खोलीमध्ये बंद करून ठेवलं. 8 वाजता जेव्हा चित्रांगणाताईचे पती घरी आले तेव्हा त्यांना ह्या सर्व बाबी सांगण्यात आल्या. त्यांनी दरवाजा खोलून पाहिलं असता चित्रांगणाताई खूपच गंभीर अवस्थेमध्ये जखमी झालेल्या होत्या. तेव्हा त्यांना तातडीनं दवाखान्यामध्ये दाखल केलं गेलं. त्या नराधमांनी त्या ताईंना अशा पद्धतीने मारलं होतं की इंजेक्शन मारायलाही जागा ठेवली नव्हती. त्यांना विवस्त्र करून मारलं गेलं होतं. अशा पद्धतीने मारलं होतं आणि अशा जागी मारलं होतं की ती जागा त्या कुणालाही दाखवू शकत नव्हत्या. इतके निर्दयी लोक आजच्या या जगामध्ये आहेत याचं हे जिवंत उदाहरण. त्यांच्या कानाला तर इतकी जबर मारहाण केली गेली होती की त्यांच्या कानाचा पडदा पूर्णपणे फाटला. ताईची अशी विचित्र अवस्था करणारे हे नराधम मात्र आता फरार झालेले आहेत. अजून ते पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. पोलिसांनी त्यांच्यावरती कलम 324, 74 आणि आता 307 जीवे मारण्याचा प्रयत्न हे गुन्हे दाखल केलेले आहेत. वडिलांना आणि भावाला आपल्या बहिणीची ही अवस्था बघून इतकं वाईट वाटत होतं की ते आर्त हाकेनं सांगत होते की माझ्या बहिणीला न्याय मिळाला पाहिजे. वडील तर आपली व्यथा मांडताना सांगतात की मला माझ्या मुलीच्या घरी येऊ दिलं जात नाही, तिच्याकडे मोबाईल ठेवला जात नाही, तिला कोणत्याही प्रकारचा आमच्याशी संपर्क साधू दिला जात नाही. फक्त त्यांना जेव्हा गरज असते तेव्हा मात्र ते मुलीला भांडून घरी पाठवतात.
आणि आपल्या मागण्या पूर्ण करून घेतात. आता काही वर्षांपासून ताईचा नवरा त्यांच्याशी व्यवस्थित वागत आहे, पण आता मात्र त्यांचे दोन दीर आणि जावा त्यांना अतोनात त्रास देत आहेत. त्यामुळे त्यांच्यावरती आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. चित्रांगणा ताईच्या भावाने तर आता स्पष्टपणेच सांगून दिलेलं आहे की मी माझ्या बहिणीला काहीही झालं तरी सासरी पुन्हा पाठवणार नाही. माझी आई आता हयात नाही, त्यामुळे मी माझ्या बहिणीला माझ्या आईच्या जागेवर ठेवून मी तिचा जीवनभर सांभाळ करेन. पैशाच्या हव्यासापायी मुलींचे होणारे हे हाल खरोखरच कुठेतरी थांबले पाहिजेत. हे सारं ऐकून आता या 20व्या शतकातही आपण कुठे आहोत ते पहा. आजही अनेक कुटुंब असे आहेत की जिथे मुलींच्या माहेरच्यांना येऊ दिलं जात नाही. म्हणजे त्यांनी त्यांची मुलगी जर का तुमच्या घरी दिली आहे तर त्यांना तुमच्या घरी येण्याचा अधिकार नाही का? या अशा लोकांना काय शिक्षा झाली पाहिजे? तुमच्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा. आता अशीच एक आणखी घटना नाशिकमध्ये घडलेली आहे, ती आपण पाहणार आहोत. नाशिकमधील उच्चभ्रू वस्ती असलेल्या गंगापूर येथे भक्ती अपूर्व गुजराती या राहत होत्या. त्यांना 5 वर्षांचा मुलगा आहे. त्यांच्या पतीचं नाव अथर्व योगेश गुजराती, वय वर्ष 40, तर भक्ती यांचं वय वर्ष 37 वयाच्या होत्या. भक्तीला देखील तिथे सासू सासरे, पती आणि नणंद हे खूप जाच करत असत. मुलगा इतका 5 वर्षांचा झाला होता तरी देखील त्यांचा देखील सासरच्या मंडळींनी होणारा छळ कमी केला नव्हता. त्या छळाला कंटाळून त्यांनी आत्महत्येचा मार्ग निवडला. भक्तीताईच्या माहेरच्यांनी देखील या आत्महत्येबद्दल शंका व्यक्त करत गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये आपली कैफियत मांडली आणि आमच्या मुलीला न्याय द्या अशी मागणी केली. पोलिसांनी तोंडी आश्वासन दिल्यानंतर भक्तीताईवरती तिच्या माहेरी येवला येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. त्या अंत्यसंस्काराच्या वेळी संतप्त नातेवाईक व येवलेकर या नागरिकांनी निषेध व्यक्त करणारे तसेच भक्तीला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांना त्वरित अटक झालीच पाहिजे, दोषींवरती कारवाई झालीच पाहिजे, अटक करा, अटक करा, दोषींना अटक करा, दोषींना कठोर शिक्षा झालीच पाहिजे, आमच्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे अशा आशयाचे फलक अंत्ययात्रेमध्ये झळकवत न्यायासाठी टाहो फोडला होता. ही कथा काही एक दोघी ताईंचीच नाही, तर अशीच एक व्यथा आहे पूजा गजानन निर्वळ या 22 वर्षाच्या विवाहितेची.
पूजा स्पाइन सिटी महाळुंगेमध्ये परभणी येथे राहत होती. पूजा ही गणेश बोचरे यांची मुलगी. ते तुळजापूर जिल्हा परभणी येथे राहणारे होते. त्यांनी आपल्या मुलीचे पूजाचे लग्न शेलवाडीतल्या गजानन निर्वळ यांच्यासोबत पक्के केले. लग्नात निर्वळ कुटुंबियांनी थेट हुंडा न घेता त्यांनी फ्रीज, कपाटापासून सर्व घरगुती सामानाची मागणी व लग्न चांगल्या पद्धतीने करून मागितले. 3 डिसेंबर 2024ला पूजा आणि गजानन यांचे लग्न झाले. त्यानंतर पूजाचा नवरा, सासू सासरे, 2 मुलांसह पुण्यातील स्पाइन सिटीमध्ये राहायला आले. सुरुवातीचे 3 महिने अगदी आनंदामध्ये गेले. सर्व काही चांगले सुरू होते. मात्र त्यानंतर पूजाच्या सासरच्या मंडळींनी पूजाला त्रास द्यायला सुरुवात केली. त्यांचे म्हणणे होते की आम्ही तुझ्या आईवडिलांकडे हुंडा घेतला नाही, पण आता मात्र आम्हाला गाडी घ्यायची आहे, तर ती गाडी घेण्यासाठी तू तुझ्या माहेरून 50,000 रुपये आण. पूजाचा नवरा गजानन तिला सतत त्रास देऊ लागला. पूजाच्या वडिलांनी अगोदरच लग्नासाठी इकडून तिकडून पैसे जमा केलेले होते. तेच त्यांचे अजून देणे बाकी होते. त्यात पूजाच्या सासरची 50,000 रुपयांची आणखी मागणी त्यांनी काहीच कळेनासे झाले. त्यांनी ते पैसे देण्यासाठी नकार दिला. इथूनच पूजाचा पतीकडून मानसिक व शारीरिक छळ आणखीनच सुरू झाला. गुढीपाडव्याला पूजा शेवटची आई-वडिलांना भेटली होती. त्यावेळी तिनं आपल्या छळाविषयी सांगितले. तेव्हा तिची समजूत घालून तिच्या आई-वडिलांनी पुन्हा तिला सासरी पाठवले, कारण त्यांच्याकडे आता आणखी काही देण्याची कुवकच नव्हती. पूजाचे वडील हे ट्रक ड्रायव्हर आहेत, तर आई दुसऱ्याच्या शेतामध्ये मोलमजुरी करते. त्यांनी झेपत नसतानाही लग्नात 3 लाखाचा खर्च केला, 2 लाखाचं सामान दिलं, तरी देखील आता नवऱ्याला आणखी 50,000 रुपये हवे होते. सकाळी पूजाचे तिच्या आईसोबत बोलणे झाले होते. त्यावेळी ती आनंदात असल्याचे जाणवत होते. पूजा ही 3 महिन्याची गरोदर देखील होती. पण संध्याकाळी मात्र तिच्या मृत्यूची बातमी आली. त्याने सारेजण हळहळले, कारण खरं तर तिच्या आईवडिलांचं म्हणणं होतं की आमची मुलगी आत्महत्या करूच शकत नाही. आमची पूजा ही अभ्यासात खूप हुशार होती. परिस्थितीमुळे आम्ही तिचं लग्न लवकर लावलं. लहानपणापासूनच कष्ट करत तिनं 12वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं होतं. लग्नानंतरही ती नर्सिंगचे शिक्षण घेत होती. तिची मोठी स्वप्न होती. आत्महत्या करणाऱ्यांमध्ये ती नोकरी तिच्या आत्महत्या केली यावरती आमच्या गावात कुणालाही विश्वास बसत नाही. याचाच अर्थ 50,000 रुपयांसाठी पूजानं आत्महत्या केली की तिचा बळी घेतला गेला हे मात्र अजूनही स्पष्ट झालेले नाही. आता या तीनही उदाहरणांमध्ये आपल्याला एक गोष्ट मात्र स्पष्टपणे कळत आहे की आज जरी हुंडाबंदी असली तरी देखील कोणत्या ना कोणत्या कारणानं सासरची माणसं सुनांचा छळ करून त्यांना माहेरून पैसे आणण्यासाठी प्रवृत्त करत असतात.
त्यांचा मानसिक आणि शारीरिक छळ केला जातो. पण ज्या बहिणी, मुली या सर्वातून कंटाळून जातात किंवा त्यांना आपल्या माहेरच्यांना अजून त्रास द्यायचा नसतो, त्या शेवटचे टोकाचे पाऊल उचलतात. पण या सर्व उदाहरणांमध्ये जर का आपण पाहिलं तर आपल्याला एक लक्षात येईल की ती सून कधी स्वतःहून आत्महत्या करत नाही, तिला त्यासाठी प्रवृत्त केलं जातं. तिच्या अशा पद्धतीने छळ केला जातो की ती त्या टोकाच्या पावलाचा विचार करते. पण आत्ताच्या काळामध्ये हे असे त्रासदायक प्रकार थांबवले पाहिजेत. यातही एका गोष्टीचं विशेष लक्ष देण्यासारखं आहे, ते म्हणजे ज्या गरीब कुटुंबातील मुली असतात त्यांच्या केस अशाच दाबल्या जातात, त्या कधीच लोकांसमोर उघड होत नाही. आज वैष्णवीताईची केस उघड झाल्यामुळे बऱ्याचशा अशा केसेस समोर येत आहेत. पण या सर्व ताईंना न्याय हा मिळालाच पाहिजे. या हुंडाबळीच्या प्रकरणामुळे अजून किती जणींचे बळी जातील कुणास ठाऊक. कुणा गरिबा घरची लेक आहे म्हणून तिची दखल घेतली जाणार नाही असे कुणीही करू नये. वैष्णवीताईच्या केसमध्ये राजकीय पार्श्वभूमी असल्यानं या प्रकरणाची राज्यभर चर्चा होत आहे. पण वैष्णवीताईप्रमाणेच इतरही हुंडाबळींना न्याय हा मिळालाच पाहिजे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.